अध्याय चौदावा कथासा गोपीचंदाने खड्ड्यात पुरले जालंधरनाथाचा उपदेश मैनावतीने घेतल्यानंतर तिला झालेला आनंद पोटात मावेन असा झाला व आज जन्मास आल्याचे सार्थक झाले असे तिला वाटले परंतु आपला पती त्रिलोचन ह्याच्या शरीराची स्मशानात जशी राख रांगोळी झाली तशीच आपला पुत्र गोपीचंद ह्याची व्हायची म्हणून तिला परम खेदही झाला म्हणून मुलाला दोन बोधाच्या गोष्टी सांगण्यासाठी ती बहुत दिवसपर्यंत संधी पाहत होती माघ महिन्यात एके दिवशी मैनावती महालाच्या गच्चीवर थंडीच्या निवारणासाठी उन्हात बसली होती त्या राजा खालच्या राज बाजूस रत्नखचित चंदनाच्या चौरंगावर बसून अंगास स्त्रियांकडून सुवासिक तेले अर्गजे लावून घेत होता सभोवती दुसऱ्या सुंदर स्त्रियाही होत्या अशा मोठ्या चैनीमध्ये राजा स्नान करण्याच्या बेतात आहे तो वरती मैनावतीला हे गोपीचंदाचे सुंदर शरीर नाश पावणार म्हणून वाईट वाटले तिला त्या वेळेस दुःखाचा उमाळा येऊन रडे लोटले ते काही केल्या आवरेना तिचे ते अश्रू राजाच्या अंगावर पडले तेव्हा राजा चकित होऊन ऊन पाणी कोठून पडले म्हणून इकडे तिकडे पाहू लागला तेव्हा मा माडीवर आपली आई रडत आहे असे त्यास दिसले त्यावेळी राजा चूळ भरून दात घासित होता तो तसाच उठला व मातोश्री पाशी गेला आणि तिच्या पाया पडून हात जोडून उभा राहिला नंतर तिला म्हणाला मातोश्री रडण्याचे कारण काय ते मला कृपा करून लवकर सांगावे तुला कोणी गांजिले ते सांग ह्यावेळेस त्याचे डोळे फोडून टाकितो जर मी तुझे दुःख निवारण न केले तर तुझ्या पोटी मी जन्म व्यर्थ घेतला तुझ्या मनाला संतोष होण्यासाठी मी कोणतीही गोष्ट करेन ती करताना प्रत्यक्ष प्राणावरही वेचले तरी तुझे दुःख निवारण वाचून राहणार नाही गोपीचंद राजाचे हे भाषण ऐकून मैनावती म्हणाली की महान प्रतापी अशा गोपीचंद राजाची राजाची मी माता असता मला असा कोण आहे परंतु मला दुःख होण्याचे कारण इतकेच की तुझा बाप तुझ्यासारखाच रूपमान होता परंतु काळाने ग्रासल्यानंतर त्याच्या देहाची क्षणात राख रांगोळी होऊन गेली तुझ्या ह्या स्वरूपाची तरी तीच गत व्हायची म्हणून मला कोठे म्हणून मला मोठे वाईट वाटते शरीराची माती न होऊ देता कृतांत काळापासून सोडविण्याची युक्ती योजावी हा मार्ग मला उत्तम दिसतो आपले हित होईल तितके करून घ्यावे गोपीचंदा क्षणभंगुर ऐश्वर्यास न बोलता देहाचे सार्थक करून घे पण सध्याच्या तुझ्या वृत्तीकडे पाहून मला तुझी काकुळता येते ह्या करिताच रडे आले एरवी माझा कुणाकडून उपमर्द झाला नाही मग राजाने सांगितले की मातोश्री तुझे म्हणणे खरे आहे पण सांप्रत असा गुरु मला कोठे मिळतो आहे प्रथमता तो अमर असला तर तो मला अमर करेल तर असा आजकाल आहे तरी कोण मैनावती म्हणाली बाळा जालंदरनाथ त्याच प्रतीचा असून तो सांप्रत आपल्या नगरात आला आहे तरी तू त्यास कायेने वाचेने व वा मनाने शरण शरण जा आणि हा नाशवंत ऐश्वर्याचा लोभ न धरिता त्याच्यापासून आपली काया अमर करून घे हे ऐकून गोपीचंदाने सांगितले की त्याच्या उपदेशाने मी माझी बायका मुले सुखसंपत्ती राजवैभव आदी करून सर्वांच अंतरेन याकरिता आज एकाएकी माझ्याने योग घेवणार नाही तर मला आणखी बारा वर्ष तरी सर्व तऱ्हेचे विलास भोगू दे मग मी गुरु शरण जाऊन योग मार्गाचा स्वीकार करेन व उत्तानपाद पुत्राप्रमाणे ब्रह्मांडात कीर्ती करून घेईन तेव्हा आई म्हणाली मुला या देहाचा एका क्षणाचा सुद्धा खात्रीने भरोसा देता येत नाही असे असता तू एकदम बारा वर्षांची जोखीमदारी शिरावर घेतोस पण बाळा बारा वर्ष कुणी पाहिली आहेत कोणत्या वेळेस कसा प्रसंग कोणावर येईल याचा नेम नाही मैनावती गोपीचंद राजास करीत असलेला हा बोध त्याची पट्ट राणी लुमावती दडून ऐकत होती तो ऐकून तिला त्यावेळेस परम दुःख झाले ती मनात म्हणू लागली की ही आई नव्हे वैरीन होय हे राजाचे ऐश्वर भोवायचे सोडून त्याचा त्याग करावयास सांगणारी ही आपली सासू असून एक विवशीच उत्पन्न झाली असे वाटते आता ह्याच उपाय तरी कोणता करावा अशा अनेक कल्पना तिच्या मनात येऊन ती आपल्या महालात गेली व तळमळत राहिली गोपीचंदाने मैनावतीचा उपदेश ऐकून उत्तर दिले की मातोश्री ज्या अर्थी तुझी अशी मर्जी आहे त्या अर्थी मीही तुझ्या इच्छेविरुद्ध वागत नाही पण त्याच्या अलंदरणार्थाचा प्रताप कसा आहे तो पाहून व त्याच्यापासून खचित माझे हित होईल अशी माझी खात्री झाली की मी त्यास शरण जाऊन कार्यभाग साधून घेईन आता तू हे सर्व मनातले दुःखमय विचार काढून टाकून खुशाल आनंदाने राहा असे तिचे समाधान करून राजास गेला इकडे राजाच्या मुख्य राणी हिला मैनावतीने केलेला उपदेश न पटल्याने तिने निराळाच प्रयत्न चालविला तिने आपल्या दुसऱ्या पाच सात चौथींना बोलावून त्यांचा चांगला आदर सत्कार करून त्यांना मैनावतीचा राजास बिघडवून योग घेण्याचा आडख कळविला ती म्हणाली गोपीचंद राजाच जगातून उठून लावण्याचा मैनावती मनसुबा करीत आहे जालंधर म्हणून कोणी एक ढोंगी गावात आला आहे व त्याचा अनुग्रह राजास देऊन त्याला जोगी बनविण्याची तिची इच्छा आहे मैनावतीचे ते बोलणे प्रत्यक्ष मी आपल्या कानांनी ऐकले तिच्या उपदेशाने राजाचेही मन वळले आहे त्याचे मन उदास झाल्यावर राज वैभव सर्व संपलेच मना मग आपल्यास तरी जगून कोणता उपयोग घडवायचा आहे परचक्र येऊन सर्व वैभवाचे धूळधान होऊन जाईल तरी असे न होऊ देण्यासाठी आताच एखादी युक्ती काढा म्हणजे त्याचा बेच आपणास मोडून टाकता येईल लुमावतीने सवतींच्या मनात अशा तऱ्हेने विकल्प भरून त्यांची मने दूषित केली परंतु कोणाचाही चांगली युक्ती सोचे त्या अवख्या जणी चिंतेत पडून रडू लागल्या ते पाहून लोमावती हिने असा विचार केला की मैनावतीवर खोटा आळ घेतल्याखेरीज प्रसंगातून सुटका नाही म्हणून राजास असे सांगा सांगावे की जालंधर म्हणून जो वैरागी गावात आला आहे त्याची बायकांवर वाईट नजर असून मैनावतीस कामोविकार सहन होत नसल्यामुळे ती त्याच्या नादी लागली आहे तसेच राजास बोध करून व त्यास योग देऊन तीर्थाटनास पाठवावे आणि जालंधरास राज्यावर बसून आपण निर्धास्तपणाने त्या सम समागमे विषय विलासाचा उपभोग घ्यावा असा त्या दोघांचा मतलब आहे असे आपण राजास सांगून मनात विकल्प येऊ दिला म्हणजे अतिशय क्रोध येईल व तो जालधराचा एका क्षणात नाश करील तो बेत लुमावतीने नाही तर स्त्रियास सांगितला व त्यांना तो पसंत पडून त्या सर्व आपापल्या महालात गेल्या त्या दिवशी राजा सर्व दिवसभर राजकीय कारभार पाहून रात्रीस भोजन झाल्यानंतर सर्वांसह मुख्य राणी जी लुमावती हिच्या महालात गेला तिने त्यास मंचकावर बसविल्यानंतर गोड गोड बोलून त्याच्या प्रेमास आणला तो पूर्ण प्रेमात आल्यावर ती हात जोडून म्हणाली की माझ्या ऐकण्यात एक गोष्ट आली आहे पण ती तुमच्याशी सांगाव्यास मला भीती वाटते व न बोलता तशीच गुप्त ठेवली तर मोठा अनर्थ गळून येईल अशी मी दोहींकडून चिंतेत पडले आहे तेव्हा राजा म्हणाला तू मनात काही किंतू अनिल्याशिवाय निर्भय चित्ताने मला सांग मग मल अभय वचन देत असाल तर बोलते असे तिने त्यास सांगितल्यावर त्याने तिला अभय वचन दिले नंतर तिने संकेत केल्याप्रमाणे वरील त्यास समजाविला आणि म्हटले की आमच्या सौभाग्य सुखाचा बाद न येण्यासाठी तुम्ही बारकाईने दूरवर विचार करून जे बरे दिसेल ते करा तो मजकूर राजाने ऐकल्यावर त्यास ते खरे वाटून रागाने तो अगदी लाल होऊन गेला मग राजाने प्रधानास सांगून जालंदराच आणविले व एक मोठी खाच खणून ती त्यास लोटून दिले नंतर त्यावर घोड्याची लीद घालून खाच भरून टाकिली आणि जर ही गोष्ट कोणाकडून उघडकीस आली तर त्यास जुवे मारून टाकीन अशी त्यास, त्यास त्यावेळेस हजर असणाऱ्यांना सक्त ताकीद दिली राजा प्राण घेईल व वितिस्तव ही गोष्ट कोणी उघडकीस आणली नाही व मध्यरात्रीच्या सुमारास कार्यभाग करून घेतल्यामुळे ही गोष्ट लोकांनाही समजली नाही दुसऱ्या दिवशी सकाळी जालंदरनाथ कुठे निघून गेल्याची वार्ता गावभर झाली तेव्हा तो बैरागी असल्यामुळे लोक त्याच्याविषयी अनेक तर्क योजू लागले गुरुजी निघून गेल्याची वार्ता दासिंनी मैनावतीस सांगितले तेव्हा तिला फार दुःख झाले पुत्रास अमर करून घेण्याचा तिने योजलेला बेत जागच्या जागी राहून गेला हे पाहून मैनावतीस परम दुःख झाले पण राजांना परमानंद झाला आणि गावकऱ्यास त्या साधूचे दर्शन अंतरले जालंदरनाथ त्या खड्ड्यात वज्रासन घालून आकाशास्त्राची योजना करून स्वस्त बसून राहिला आकाशास्त्र सभोवती असल्याने व त्यावर वज्रास्त्राची योजना केल्याने लीद वरच्यावर राहून गेली त्यामुळे त्याच खड्ड्यात निर्भयपणाने राहता आले